मोहन हनुमंतराव गंगथडे, माजी सैनिक, रहिवासी कोतल शिवणी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. माझी जमीन 2.5 एकर इथं आहे, तरी इतकं मोठं नुकसान झालं आहे माझ्या एकरमध्ये. माझं व थोडं कडेकोपऱ्याला ऊस राहिलेला आहे शिल्लक, पूर्ण ऊस माझा जळून गेलेला आहे. तर MSBची एवढी चूक आहे की माझ्या रानात 4 पोल आहेत, दोन बाजून दोन लाईन आहेत वेगवेगळ्या, एक मोठी लाईन आहे, एक बारकी लाईन आहे. कमीत कमी ह्याचा पोलचा अंतर भरपूर आहे, मध्ये पूर्ण ढिला पडला आहे सर हे वायर हे ते, त्याच्यामुळं माझी नुकसान झालेले आहे. तरीही शासनानं ह्याच्याकडे ध्यान द्यावं आणि ही तारं ओढून घ्यायचंही सांगावं MSBला. धन्यवाद.
शिवनी कोतलचे माजी सैनिक मोहनराव गंगथडे यांच्या शेतामध्ये 2.5 एकर ऊस होता आणि जे लाईटचे पोल आहेत, खांब आहेत, त्यांची उंची कमी असल्यामुळे त्यामध्ये शॉर्ट सर्किट होऊन ऊसाला आग लागली आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाने यावर लवकरात लवकर कारवाई करून का ते या शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावे आणि त्या विजेच्या पोलाचे जे तार आहेत त्याची उंची वाढवून घ्यावी, लवकरात लवकर मदत द्यावी. माजी सैनिकाला जो देशासाठी राबला, आपलं जीवन वेचलं त्याने आपल्या देशासाठी, अशा माणसाच्या लवकरात लवकर मदतीला सरकारने धावून आलेलं पाहिजे आणि त्या पोलाची उंची वाढवून घेतली पाहिजे आणि या शेतकऱ्याला प्रशासनाकडून मदत केली पाहिजे, एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.